सोडतच होत.
जय श्रीकृष्णा, जय शिवराय, जय जिजाऊ. आणि आम्ही जयश्री आणि ह्या आपल्या जिजाऊ <laughs> आणि ह्या आपलं गाव बघण्यासाठी आल्यात आणि आपण आता गावाकडे घेऊन चाललोय त्यांना. रस्त्यांना ते लवकरच पोहोचणार आहोत आणि काय काय करणार आहेत दिवसभर तर बघत राहा, बरोबर ना?
मस्त आहे, पण अशी हवा कुठे मिळणार आहे?
तिला म्हणलं आता नको आणू, श्रावण महिन्यात आण द्यायला.
पुन्हा येऊ श्रावणात अजून.
तेव्हा
<laughs>
आवड आहे आम्हाला.
मजा येईल. आता उन्हाळा झाला आणि एक या वर्षी पाऊस नाही.
लातूरकडचे आम्ही, उस्मानाबाद लातूर, असे खेड्यावरच घर आहेत आमचे.
नाही, आहे. आहे खेड्यावर घर, पण मजा या डोंगरात काय आहे ती?
शेतावरच आपले आम्ही.
ही भेंडी आहे, भोपळे आहे, याच्यात भाजी टाकली होती.
हीच भेंडी आहे ती ती तुम्ही बघत होते ना
शेपू भेंडी
हा, ते तोडलेली.
व्हिडिओमध्ये. हा, नाही, ती तोडलेली ती संपली ना, ही दुसरी येत आता.
संपली, ही दुसरी आहे.
राजगिऱ्याचं आहे ना?
तिला निंद खुरपलं होतं बघा.
हा, हे राजगिराचं आहे, हे मोहरीचं झाड आहे.
हम्म.
दिसू राहिला.
कोणती पानाची?
हा.
काय याची?
पानाची.
छोट्या छोट्या.
मोहरीची का?
नाही नाही,
हा, राजगिऱ्याची काय आमचे शेतकरी ना जे काही करणार आहे ना ते याचे मोहरीची बी नेते इकायला मार्केटला
मोहरीच्या पानाची बनवते, राजगिऱ्याच्या पान.
हम्म.
आणि ते घोळ बी नेते.
रामफळ.
हम्म.
घोळ बी नेते.
हो, मग तिने दाखवलं ना.
हो, कुंडीत घोळ येते ना, त्यातले दोन दोन पानं खाते मी.
हा.
बरं का ताई, त्यांना काही विचारा, ते सांगतात इथं कुठं काय आहेत, कारण ते सगळे व्हिडिओ बघतात माझे.
हा.
तिचे खूप व्हिडिओ पाहिले मी, पाहून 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 शेवटी मला काय वाटायला लागलं,
सुंदर.
हा.
नाही, तिने काय केलं एकदा सांगितलं की आमच्या इथलं शिवभंजन.
बघा ना, एवढीच भेंडी, एवढीच मेथी.
ते याच्यावर वावरात बैल बांधले का तिथं बी दोन तीन टप्पे भाजीचेच घेतले.
हो.
गोबी काढायच नंतर पहिले आमचं खास मेन पीक गोबीचं आहे, फुलावर गोबीचं.
हो का? हो, गोबी पाहिला. हो.
अच्छा.
चालेल.
फुलगोबी ना टोटल 4-5 एकर फुलगोबी काही बांधली टप्प्या टप्प्यानं टप्प्यानं आणि बाहेर मार्केटला माल जातो. आता व्यापारी इथं गावात राहिले, पहिले आम्ही नागपूर, सुरत
हो का? हो का?
म्हणूनच म्हणलं बाहेर जातं का?
सगळ्या मार्केटला जातो माल.
हो, मग भारीच होतं.
हम्म.
हा, आता इथं व्यापारी
ते कशा आलं विचारा ना दादा आपल्या ओळख.
ते काय झालं, हे जे मी जेव्हा व्हिडिओ हे पाहत होते ना आपलं यूट्यूबवर, तर तिने काय सांगितलं, सांगता सांगता हे सगळा डोंगर हे थोडंसं ओळखीचं वाटायला लागला.
हा. हा. हा.
पण मला ते डोंगर प्रत्येक ठिकाणी असं तसं ओळखीचं वाटतो.
हा, प्रत्येक ठिकाणी
मग काय झालं की एकदम ती म्हणजे शूलीभंजन आमच्याकडे इतकं छान, मग म्हणजे डोंगर आहे.
ते तिकडे आहे ते. हा, सुलभंजन खुलताबादकडे आहे.
हां, मग मी म्हणलं अरे हे तर आपलंच आलं. मग तिनं काय केलं, एक नंबर टाकला.
सुलभंजन खुलताबाद.
मी म्हणलं का गं, मग तुमची तिथे शेती आहे का? तर ती म्हणे नाही, आमची तिथे शेती नाही.
सुलभंजन डोंगरा रे वर खुलताबादहून जावं लागतं त्याला.
हो, ते किती उंच आहे शूलीभंजन. खुलताबादून मध्ये कागजीपुऱ्याच्या तिथून.
हा, आणि या शेतात ते डोंगर दिसतो ना, ते मंदिर दिसतो.
हाय. ताई, एकटे एकटे.
पाहिलं हे कुठे आहे, ते कुठे आहे, ते कुठे आहे, मग ते सांगितलं, म्हणलं तुम्हाला काही ओळख आहे.
हम्म? काय करून आले? आ.
आज या
तर किती वेळचं बघतायत तुम्ही माझ्या कोणासोबत आलीत मी? तर आज आमच्या घरी सुलभा बोराडे मॅडम आल्यात आणि त्या सुप्रसिद्ध लेखक र.रा. बोराडे यांच्या मिसेस आहेत आणि त्यांनी मला यूट्यूबवरनं जे RadhaKrishna Marathi Vlogsचे व्हिडिओ बघून बघून त्यांना मला भेटण्याची इच्छा झाली आणि त्यांनी आमचा गाव शोधत त्या आमच्या घरी आल्यात.
तू बाळूभाऊचा.
तर खूप आनंद झाला आणि त्यांनी माझे सासरे, माझे वडील आणि आमच्या सगळ्यांचा त्यांनी मान सन्मान केला शॉल वगैरे देऊन. तर अतिशय आनंद होत होता, गगनात मावत नव्हता आमचा आनंद. ज्यांची लोकं अपॉइंटमेंट घेऊन भेटण्यासाठी जातात ते आज आम्हाला शोधत शोधत आमच्या शेतात आमच्या घरी आले, त्याचा खूप आनंद होत होता. आणि योगायोगाने आम्ही सगळे एकत्र होतो. सासर माहेर माझं, त्यामुळं मला आनंद अतिशय जास्त होत होता. आणि याच दिवशी माझ्या आत्याचा मुलगा आणि सूनही आलेले होते, त्यामुळं आज आमच्या घरी जसं काही दिवाळी म्हणतात ना, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, तर असे महान व्यक्तिमत्व, त्यांचे विचारांचं देवाणघेवाण आज आमच्यासोबत होत होती. त्यांचा अनुभव आमच्यासोबत शेअर करत होत्या त्या, खूप भारी वाटत होतं. आणि त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये मी मला सांगायला हे नाही वाटत, पण आमचं कौतुक निघत होतं, त्याचाही खूप आनंद होत होता. आणि आमच्या अंगणामध्ये अशी मैफिल जमली आहेत बघा, खूप सुंदर अशी सगळे गप्पा मारतायत एकत्र येऊन सनी, भारी वाटत होतं सगळ्यांनाच, अतिशय आनंद होत होता. खूप खूप धन्यवाद म्हणून सुलभा आईला की त्या आमच्या घरी आल्यात. आणि आमची छोटी पिढी बघा, कृष्णा आदिती पण त्यांचं ऐकण्यामध्ये दंग होता.
का ग?
आणि नंतर त्यांच्यासाठी भाजीपाला आणण्यासाठी मी शेतात गेली, बाजूलाच होतं.
हेअरफॉल होतो का? अच्छा.
आणि कोथिंबीर जी आता सोडून दिलेली आहेत पाव नसल्यामुळं आणि पाणीही नसल्यामुळं भोपळे पण उपटून टाकलेत.
मला पण सजेस्ट कर बरं, माझे पण हेअरफॉल होते.
कारण काय झालं, पाणी नव्हतंच जास्तीचं, पण तरी आम्ही काय केलं होतं, रेन पाईप ठिबक वगैरे लावून प्रयत्न केला होता की वाचवावं म्हणून, पण ते काही शक्य नाही झालं. मग मी भेंडी तोडली काही आणि कोथिंबीर ही बघा पूर्ण फुलं आलेत आणि सुकून चालली आहेत, पण त्यातून जी चांगली चांगली ती त्यांच्यासाठी वानोळा म्हणून.
हे काय? डायरेक्ट मुळा सगळं.
कारण सुदामा जेव्हा कृष्णाच्या घरी गेला तेव्हा खाली हाताने नाही गेला, तर मुठभर का होईना त्यांनी पोहे नेले होते. तसंच आमच्या घरून त्या खाली हात जाऊ नये म्हणून आम्ही काय देणार शेतकरी लोक, शेतातला भाजीपाला वानोळा म्हणून, तर तोच मी तोडत होती. भेंड्या पण तोडल्या मी टोपलंभर पहिले, आणि त्यानंतर कोथिंबीर, शेपू आणि भोपळे. कारण अजून जास्त आता सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, ऊन नसल्यामुळं नाही येत नाही.
ताई, तुझ्या मोबाईलला झूम किती जबरदस्त आहे.
तर आमच्या शेतामध्ये निघलं ना तर पूर्ण बाजार होतो, तो पण आठवड्याचा नाही तर 15 दिवसाचा बाजार तुम्ही स्टोअर करू शकता. एवढ्या सगळ्या भाज्या एकसाथ भेटतात तुम्हाला. तरी शेपू बघा, ही पण तशीच झाली आहे पाणी नसल्यामुळं.
आणि आमचं गावाचं बॅकग्राऊंड मी नेहमी सांगत असते की माझं गाव डोंगराच्या कुशीमध्ये आहे, तर अगदी तसंच आहेत की नाही. आणि आता मी पटापटा, कारण ऊन झालं होतं, दुपारचा टाईम होता आणि त्यांना जेवायला पण लेट होत होतं, म्हणून मी घाई करत होती की लवकर आवरून मला त्यांना घरी न्यायचं होतं, कारण त्या डायरेक्ट शेतामध्ये आल्या होत्या. आणि मी आधीच म्हटलं ना, आज राहुल आलेला आहेत, आत्याचा मुलगा, तर त्याला शूटिंग करायला आज कॅमेरामॅन नवीन आहेत आपला आणि खूप खुश आहेत तो शूटिंग घेऊन सनी.
हम्म.
तर आपल्याला असेच आमच्या घरचेच सगळेजण घेत असतात, त्यामुळं असं काही नाही. ज्यांच्या जो सापडेल मग आम्ही जो रिकामा असेल त्यावेळेस.
ते त्यांना पण घेतलं मी झूम करून.
तर इकडं ते गप्पा मारतायत सगळेजण एकत्र बसून सनी, आणि मी ते इकडं भाजीपाला घ्यायला आली होती.
अरे बाप, झूमले खतरनाक यायला ताई.
तर असं आमची.
मी तेच तर म्हणू लागलो, झूमलाच घेऊ.
आणि आज तर नेहमीच मी शेतात येत असते, पण मग आज चेहऱ्यावर आज आनंद जास्त जास्त दिसतोय ना.
तू बघ व्हिडिओ किती भारी आले. इकडं इकडं बघ, कॅमेराकडे झूम देतोय व्हिडिओ. ठीक आहे.
आणि छान अशी भाजी तोडून घेतली आहेत आणि आता आपण जाऊया पळत पळत.
इकडे इकडे दिसती ते बघ.
आणि मला वाटलं बाऱ्यावरती जर गेलं तर तिकडं अजून हिरवीगार भेटेल, म्हणून मी परत तिकडं आली, कारण मला जास्तीत जास्त चांगली भाजी द्यायची होती. पण पाण्यामुळं काय झालंय, आमच्याकडं जास्त राहिलेच नाही.
म्हणून मी त्या दिवशी म्हणलं आणि तुम्ही ते भात
कोथिंबीर, भेंड्या आणि भाजी मी घेऊन आलीत मग. आणि त्याला आता ह्या दोघीजणी मैत्रिणी आहेत, तर दोघींना वेगळं वेगळं करून देण्यासाठी आम्ही याच्या जुड्या बांधणार आहोत आता.
आणि तुम्ही ते भात दोरी
तर त्यांना पण शिकूया जुड्या कशा बांधायच्या आहेत, त्या पण शेतातल्या आहेत, पण आपल्याकडची पद्धत त्यांना सांगूया.
त्या फाटलेल्या कपड्याच्या अश्विनी
त्यांनी अशी बांधायची म्हणजे एकत्र नाही, तर आम्ही कशी बांधतो जुडी अशी क्रॉसमध्ये, म्हणजे ती एकदम झाडूसारखी झुपकेदार दिसते आणि छान वाटते.
यायला सोपं 50 मीटर
त्याला असते ती
त्यांना पण खूप आवडली.
आणि ती छान राहते खूप.
आणि नंतर आता हे पूर्ण आवरून सनी आम्ही गावात जाणार आहोत, कारण गावात आई वाट बघत होती आणि त्यांनाही की
म्हणूनच म्हटले हे ते दृश्य काढा म्हणून.
परत
जेवायला कधी येत आहेत म्हणून. आणि योगेशनी त्यांची बॅग आणली आणि बॅगेत भरून दिलं. तर आता हा वानोळा आमच्याकडनं
आदितीन ते.
ते मध्ये मोबाईल घेतला पोर राहिली.
त्यांना. आणि इथं
हा, मग तिने
गेम खेळत बसलीस तू?
नारळाच्या
गेम नाही खेळत ती, काही पाहत राहते, व्हिडिओ पाहते आतेचा.
तिच्या शाळेतल्या मॅडम म्हणत्या, का ग तुझ्या तू त्या व्हिडिओत होती ती कोण आहे?
आत्ताच व्हिडिओ आत्ता काढले ना व्हिडिओ.
ती सांगते माझ्या आत्तू आहे ती.
आज तू
बोलती खूप छान बाई. ती कशी बघ ना, म्हणजे हे करा, म्हणजे नंतर नाही का.
लाईक शेअर सबस्क्राईब करा, धमकी दिली ती.
हा, हो हो, पाहता तर करा.
करा ती मला हो.
RadhaKrishna म्हटली ना तू?
आणि ती काय म्हणती, तुझे मुलं काही चॅनल चालवणार नाही तुझं, आतापासून सांग, आधी तिचे फॅन बना, माझं कमी बना.
त्याच नाही.
आणि काही भेंड्या पण आणल्या. भेंड्या कालच तोडून झालेल्या असल्यामुळं जास्त लंब्या लंब्या नव्हत्या, तर तरी पण ह्या कोवळ्या कोवळ्या माऊ लुसलुसीत भेंड्या आहेत, त्या पण आपण त्यांच्या बॅगेत भरून दिल्यात आता.
नाही ना, पाय दिले तिथे.
आणि हे सगळं आवरलं आता इथलं.
तिथं गवत व्हायले ना, सडका लावून द्यायला.
आता आम्हाला गावात जायचे आहेत, कारण भरपूर वेळ झाला होता.
तर असा सगळा आमचा शेतातला कारभार चालतो.
तर जेवणाची पण वेळ झाली होती. तर त्या इथूनच वापस चालल्या होत्या. म्हटलं पण नाही, आमच्या घरी यायचे आहेत तुम्ही गावामध्ये.
तरी ते
तर मग त्यांना घरी घेऊन चाललो होता आता. तर दोन गाड्या असल्यामुळं आणि खूप लांब अंतर नाही आहे, पण या गाड्या पण गावातच न्यायच्या, एक आत्याची आणि एक सुलभा आईची. तर आता पटकन जाऊया आपण तिकडं. मग दोन गाड्यामध्ये ठरवून घेतलं कोण कोणत्या गाडीत बसणार आणि पटापट आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या जागा पकडल्या आणि आता घराकडे निघ. आणि शेतामध्ये आता गेट लावून घेणार. गेट लावून घेतला तर इकडचं आमचं सगळं पॅक होऊन जातं. तर ते याच्यासाठी केलं होतं कारण आमचं कुत्र्यानी मागच्या वेळेस वासरू छोटं फाडलं, म्हणजे फाडलंच होतं.
हो.
तर त्यामुळं हे बंदोबस्त करावा लागला, कारण छोटे वासरं जेव्हा असतात तेव्हा खूप जपावं लागतं आणि इकडनं मोकळं असल्यामुळे ते रोडवरती येत होतं.
एक हा एक जण येईल का या गाडीत? तुम्ही जा.
तर आता सगळं व्यवस्थित पॅक झालं आणि आता आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आदिती आणि ते राहुलसोबत आता गावाकडे येतात. आणि यावर्षी पावसाची कमतरता असल्यामुळं आतापासूनच उन्हाळा सुरू झाला आहे एकदम खणखण. आणि ह्या वर्षी उन्हाचा पण खूप त्रास होणार आहे आणि पाणी तर जनावराला पण शेवटपर्यंत पुरतं का नाही त्याची पण काही शाश्वती नाही आहे. तर ह्या सगळ्या याला तोंड देत आपण काय करणार आहोत पुढं माहिती नाही. टँकरचा पण वापर करावा लागतो बराच वेळेस. आणि आता आम्ही घरी आलो. घरी काय चालू आहे बघूया.
तुम्हीच म्हणायला.
तर आपल्याला भेटण्यासाठी ज्या पाहुण्या आल्या आहेत एवढ्या लांबून, त्यांच्यासाठी स्वयंपाक करतायत आमच्या नव्या नव्या कोऱ्या वहिनी. कोणा कोणाला आठवल्या? राहुलची नवरी. कांदा कापते, चष गॉगल घालून लावायचं है ना आदिती?
हो.
कांदा भजी बनवायची नाही बिलकुल. बट्टी बट्टी. आणि काय करते?
भूक लागली असं.
मिरची भजी म्हणजे कांदा भजी आहे वाटतं.
हो, या भजी खायला.
नुसते भजी खायला मिरच्याची भजी.
मिरच्याचे भजे.
बट्टा छान झाला, खुसखुशीत झाला.
Thank you.
आज तर माझा थाट आहेत महाराणीसारखा. का बरं? दोन दोन महिन्यात छोटीवाली इकडं, मोठीवाली इकडं बघ. चांगला कर पटापट स्वयंपाक. काय काय दीदी, भूक लागली आम्हाला. आज आम्ही सुट्टीवर.
पण मी छोटू महाराणी.
छोटी महाराणी ही तर प्रिन्सेस आहे आमची, महाराणी नाही है ना?
दोन रोबोट आहे ना आदिती आपल्याकडे आज. हा आधी इकडं वाय ना.
हो ना.
कुरड्या बघा आमचे किती छान आहे. आता ह्या वर्षी माऊ येणार कुरडा करायला. भारी ना. इकडं बट्टी आणि गरम गरम बट्ट्या सगळ्यांना वाढता यावं म्हणून त्यांनी आधी तळून नव्हतं ठेवल्या, वरण वगैरे बाकी सगळी तयारी झालेली होती म्हणून दोन कढाया ठेवलेल्या आहेत. आणि सगळ्यांना आता गरम गरम बट्ट्या तळायचं काम सुरू आहे. एकीकडं आम्ही, मी आणि आदिती इकडचं सांभाळून घेतोय, तिकडं आम्ही खाण्याचेच पाट सांभाळतोय. कुरड्या फार आवडतात, तर बट्ट्या तळायचं काम चालू आहे तिकडं आणि ताट करते आहेत आणि समोर आणि बाकीच्यांनी एक एक जणांनी एक एक काम वाटून घेतलं.
बट्ट्या खायला या सगळे. ॲड्रेस आधीच देणार नाही.
पलीकडची कढाई
तेल टाकायचं काय त्याच्यात?
विद्याने सांभाळून घेतली आहे. तर अशा पद्धतीनं ग्रुपने काम चालू होतं आज आणि त्यासोबत गप्पा पण मारतायत सगळे. आणि अशा सगळ्या छान वातावरणामध्ये कृष्णा लगेच आला टेस्ट करायला भजे कसे झालेत म्हणून.
आवडती ना काळी गोरी? आता नव्या करावं लागतील परत.
तर आज पालक नाही आहेत कारण आता सांगितलं ना पाणी नाही असल्यामुळं, पण कांदा आणि फक्त मिरचीचे भजे आहेत. तर आणि सुलभा आईने नेहमी बघितलेत की आमच्याकडं खूप वेगवेगळ्या प्रकारचे भजे असतात, पण आज दोनच प्रकार आहेत, पण तेही त्यांना फार आवडले.
आता उभी करा.
नंतर आता आपण आधी तिने ताटं वगैरे पण नेऊन ठेवलेत पुढं, जेवायला अंगत पंगत लवकरच बसणार. तर असा सगळा आनंदाचा कार्यक्रम सुरू होता. आणि हे सगळं फक्त आणि सगळं यूट्यूबमुळं झालं आहे. यूट्यूबमुळं त्या खूप सगळे नवीन लोकं भेटलेत आम्हाला आणि खूप मानसन्मानही मिळाला आहे.
सरक ना मधून आधे.
तिकडं आमचं देवघर आणि इकडं पट्ट्या आणि भजे तळायचं काम सुरू आहे. गरमागरम दोन कढाया चालू असल्यामुळं एकही थंडी वस्तू हॉलमध्ये जाणार नाही आहे.
आधीच नाही भजे ते पुढे वाढवतात नंतर.
आणि ताटं झाल्यानंतर हॉलमध्ये माणसांची पंगत बसली आणि सुलभाई आणि आई इकडं बसल्यात. इकडं जागेची येण्या जाण्याची थोडं अडचण होत होती, पण तरी सगळे भारी खुशीत होतात. आणि वरणबट्ट्याचा प्रोग्राम त्यांना खूप आवडला. आणि इकडं दादा दादा आणि त्यांचे ड्रायव्हर ते सगळे बसले जेवायला.
आम्ही त्या गल्लीला येतो ना, कारण भाऊ
आणि सगळं आले तेव्हा छान वाटत होतं, पण आता जायची वेळ आली तर सगळ्यांना वाईट वाटत. आल्या छान वाटलं, आता जाताय तर वेगळं वाटतंय.
असंच या या मात्र.
कसं झाला स्वयंपाक? मस्त.
अजून पाहूनच नाही बघितलं.
तिनंच बनवलंय, मदत केलेली का का आधी ते?
चहाची चव आहे आज. सांगा पटापटा.
व्हायरल होशील उद्या.
या जेवायला. काय
काय पण आज बट्ट्या.
बट्ट्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.